वा, चूक तुमची नव्हती तर मग कोणाची होती? माझी एकटीची चूक होती? हां, मला घरातून अगोदर मला घरातून कोण म्हटलं जा म्हणून हाकललं तुम्ही. रात्रीची वेळ होती, मी कशी गेले असते, म्हणून मी रात्री गेले नाही. सकाळी माझं माझं काय सामान थोडंफार होतं ती पॅक केलं आणि मी गेले. आणि राहिली दुसरी गोष्ट, तुम्ही काय म्हणता पोरीचा लेकराचा तर विचार करायला पाहिजे होता. तुमच्या माहितीकरता सांगते, इतके दिवस जी मी सहन केलं ना ती त्या लेकराकडे बघूनच सहन केलं, पण माझी पण सहनशक्ती आहे, मी पण किती सहन करणार ना. म्हणजे तुमचं कंटिन्यू वागणं असंच असणार तर मग मला कधी ना कधी तरी रिॲक्ट थोडंफार तर व्हायला पाहिजे ना. का मी जनावर आहे का काय आहे? मी माणूसच आहे ना शेवटी, मला पण त्रास होणार ना, म्हणून मी तिथून निघून गेले. आणि मी जर आरूला घेऊन आले असते तर तुम्ही मला आणून दिलं असतं का? नाही. आणि प्रत्येक प्रत्येक गोष्टीमध्ये काय म्हणताय तुम्ही मला की काय म्हटले तुम्ही, तुला आई वडील नाहीये, तुला आई वडील नाहीये, 10 वेळा ही बोलून दाखवलं. आई वडील नाहीये तर मी काय चुकीचं वागले? आई वडील नाही, आई वडील नाही, आई वडील नाही 10 वेळा बोलून दाखवता, मी काय चुकीचं वागले इतक्या दिवसात? हां, मला माहिती आहे, मला माहिती आहे आई वडील नसल्यानंतर ना लेकराचे किती हाल होतात, काय होतात. मग ते तिचा विचार करूनच मी इतके दिवस तुमचं एवढं सहन करत होते. पण मला आता तुमचं सहन होत नाही. माझ्या डोक्यातून खूप म्हणजे खूप डोक्यावरनं तुमचं पाणी चाललंय. त्यामुळं आणि तुम्ही मला काय म्हणताय, तुला गरज असेल तर तू येशील. इतके दिवस मलाच गरज होती, तुम्हाला तर गरज नव्हतीच, मला एकटीलाच गरज होती, ही बरोबर आहे. इतके दिवस जी मी राहिले, इतके दिवस मी सहन केलं, माझ्या एकटीचीच गरज होती, तुमची कुठं काय गरज होती? मग गरज असेल तर तू येशील, तू तरी कुठं मला फोन केलाय, तू तरी कुठं ही केले. आणि चूक माझी नाही, चूक माझी नाही, आत्ता तरी तुम्ही एक्सेप्ट करता का? आणि मला, मी तुमच्या माहिती करता सांगते, मी ॲटिट्यूड नव्हता माझ्यामध्ये, मी ॲटिट्यूडनी मी घरी आलेच नाही. मी रात्री मला घरी यायला इतका उशीर झाला, माझ्या घरचे मला टेन्शनमध्ये आले, खूप टेन्शन आलं त्यांना की मी एवढ्या रात्रीची मी कशी काय घरी आले आणि अशा पद्धतीनं आले, लेकरू माझ्यासोबत नाही, तुमचं काय नाही. मी घरी सांगितलं नाही की मी येणार आहे म्हणून, डायरेक्ट ते आले. मी तरीसुद्धा इथंसुद्धा मी कोणाला म्हणजे टेन्शन येईन म्हणून मी त्यांना सांगितलं नाही की भांडण झाले, हे झाले. मी कुठं कुठं तुमच्या चुका लपवायच्या कोणाकोणाकडं. आज माझ्या घरच्यांना जर हे सगळं कळलं की मी भांडण करून आले तर माझ्या घरातल्यांना किती टेन्शन येईन. हां, पण जाऊ दे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला नाही कळणार का तर तुमच्यात मन नाही, तुमच्यात हृदय नाही, तुम्ही हलक्या हृदयाचे, तुमच्यात हृदयच नाही. राहिली गोष्ट आरूची म्हणताय ना, तुम्ही स्वतः स्वतः मला आणून देता ना आरूला, एवढी मला गॅरंटी, एवढी मला खात्री आहे. का तर तुमच्यानं सांभाळणं होत नाही ही मला चांगलं माहिती. तर आज नाही तर उद्या तुम्ही स्वतः आणून देता ना माझ्या लेकराला माझ्याकडे, हे जी मला गॅरंटी आहे. आणि असं तुम्ही समजू नका की मी तिचा कधी विचार केला नाही, मी तिचा विचार करत होते म्हणून मी तिथं राहिले होते, एवढं तुम्ही खरंच लक्षात घ्या.
आणि तुमचं तर आहेच, पण बाकीचे ऑडियन्स तुम्ही खूप सारे कमेंट केलेत मला पण ते काय ती त्यांच्या पण आयडीला की कमेंटमध्ये की तुम्ही दोघं एकाच ह्याच्यावर कसं काय टाकताय, एकच मोबाईल आहे. तर तुमच्या माहितीकरता सांगू का, मोबाईल आमच्याकडे एक नाही आहे, त्यांच्याकडे एक आहे, माझ्याकडे एक आहे मोबाईल. आणि आमच्या दोघांच्या मोबाईलमध्ये एकच ID आहे. पण त्यांनाही कळावं म्हणून मी व्हिडिओ कॉल काढून टाकला होता आणि आजही त्यांच्या व्हिडिओला रिप्लाय देण्यासाठी मी हा व्हिडिओ काढलाय. मला माहीत नव्हतं की ते माझ्या म्हणजे त्या आयडीवरती व्हिडिओ टाकतील वगैरे, मला हे माहीत नव्हतं, पण त्यांनी टाकले. पण आमच्याकडं दोन मोबाईल आहेत आणि दोन्ही मोबाईलमध्ये तेवढी एक ID आहे. का तर ती मध्ये बाहेर जात होते ना, तर त्यांना वाटत होतं की मी घरी बसून व्हिडिओ काढून आयडीवर टाकावं, म्हणून माझ्या मोबाईलमध्ये त्यांनी ही ID open करून दिली होती. त्यामुळं आमच्या दोघांच्या मोबाईलमध्ये ID आहे. आणि राहिली गोष्ट तुमची Prasad Satav, तर गरज माझी एकटीला नाही, तुम्हाला सुद्धा माझी गरज आहे, मला चांगलं माहिती आहे. तर तुम्हाला पण आता मी तुमच्याच भाषेत बोलते, तुम्हाला जर गरज असेल ना तर तुम्ही येता, मी तर काही फोन बिन करणार नाही. आणि जशी मी तिकडनं आले, तुम्हाला काय वाटतंय मला येता येत नाही, माझ्यात तेवढं डोकं नाही आहे, मी काय अडाणी आहे, तसं समजू नका, कळलं का? मी तिथं उलटं तुमच्याकडे राहून लय अडाणी झालते. इथं आता मी कसं आहे ना, मी स्वतःच्या पायावर सुद्धा मी उभा राहू शकते, मी ठरवलं तर. काय मी ठरवलं तर मी काही करू शकते, ही तुमच्या माहितीकरता मी सांगते. आणि मला तर तुमची गरजच नाही आहे पहिली गोष्ट, आणि मी काही येणार नाही, मी तर काही फोन करणार नाही. आणि मी जी काल म्हटले ना की तुम्ही मला साधा एक फोन पण केला नाही, मी तुमच्याकडनं अपेक्षा ठेवते असं म्हणताय तुम्ही मला. अपेक्षा ह्याच्यासाठी ठेवलं होतं की तुम्ही माझा नवरा आहे, काय तुम्ही माझा नवरा आहे, त्यामुळं मी म्हटलं होतं, मला असं वाटत होतं की ह्या माणसाचं जर माझ्यावर थोडंसं जरी प्रेम असेल तर या माणसानं मला एक तर कॉल केला असता, पण तुम्ही मला एक सुद्धाही कॉल केला नाही. इथं तुम्ही काय आहे ती कळते आणि स्वतःची चुकी तुम्ही काय म्हणतात त्याला एक्सेप्ट करतच नाही, ह्याच्यावरनं कळतंय ना माणसाला, ह्याच्यावरनं कळते की माणूस काय आहे काय नाही आहे. तिथं कळून चुकलंय मला आणि मला खरंच तुमची गरज नाही. इतक्या दिवस मी सहन केलं, खूप काय सहन केलं मी तुमच्या घरामध्ये. आणि काय म्हणताय, मी तुझी इन्सर्ट केली, हे केली, इन्सर्ट केली, असं कधी झालंच नाही, मी तुझी कधीच इन्सर्ट केली नाही. तर तुमच्या माहिती करता सांगू, तुम्ही माझी खूप खूप जागेला इन्सर्ट केली. तुमच्या काय करायचं काय बोलायचं असेल मला तर मला वसकावून बोलायचं, मला माझ्यासोबत नीट बोलायचं नाही. मी कुठला काय विचारलं तर मला ते प्रश्नाचं उत्तर नीट द्यायचं नाही, सतत आपला मोबाईलमध्ये डोकं. आणि हीच जर कोणी दुसऱ्यांनी विचारलं तर लगेच तिथं बरोबर बोलणार, नीट बोलणार. काही जरी विचारू दे तुमच्या घरच्यांनी, काही जरी तुम्हाला विचारू दे कशाबद्दल किंवा मूवीबद्दल किंवा XYZ कशाबद्दल पण विचारलं की तुमची टोन जी असतात ना, म्हणजे बोलण्याची टोनिंग, तिथं एकदम व्यवस्थित असतात, तिथं हसून खेळून बोलता. आणि माझ्यासोबत बोलायचं म्हटलं की झालं तोंड, एकदम घांजा टोन करून प्रश्नाचं उत्तर लवकर देणार नाही. आणि मी आपलं म्हणून मी तुम्हाला काय गोष्टी शेअर करायचे, काय गोष्टी मी तुम्हाला बोलून दाखवायचे, काय गोष्टी तुम्हाला विचारायचे, मला काय माहीत नसेल तर. पण तुम्ही जर मला मला बोलताना, मला माझ्यासोबत बोलताना तुमच्या जी बोलण्याची टोनिंग जी होत्या ना, ती खूप म्हणजे वाईट होत्या आणि माझ्यासोबत नीट बोललं गेलं नाही. ही तर माझी इन्सल्ट होत होती. आणि तुम्ही चार चौघात म्हणजे चार चार चौघात म्हणजे तुमच्या घरच्यांसमोर मला कधी इज्जतच दिली नाही, कधीच दिली नाही, कधीच. म्हणजे मला असं चांगलं नाही रितू, असं नाही तसं कर, असं मला कधी प्रेमानं बोललं गेलं नाही. प्रत्येक वेळेला मला हुसकावून बोलणार, ॲटिट्यूडमध्ये बोलणार. आणि तुम्ही जी म्हणता ना मी 1-2 तासासाठी जायचो, तर तुमच्या माहिती करता सांगू, तुम्ही 1-2 तासासाठी नाही हो जायची. तुम्ही सकाळी गेले ना तर संध्याकाळी कधी कधी तरी यायची. आणि 1-2 तास तर काहीच नाही. तुम्ही आंघोळ केली की तुम्हाला चहा सुद्धा घरात पिऊ वाटायचा नाही. लगेच कोण म्हटलं की चल म्हणून तर लगेच तुम्ही जायचे घरातून बाहेर, लगेच तुम्ही निघायचे. तुम्ही कधी हा विचार केला नाही की आता ही घरातली कामं आहेत, रितू पुरीला घेणार का ती कामं करणार? आणि पुरीला तुम्ही कधी घेऊन बसले हो, कधी घेऊन बसले मला सांगा बरं एकदा तर, की तुम्ही आम्ही कामं करूपर्यंत तुम्ही पोरीला, अहो नुसतं तुमचा कालवा असतो, जरा वेळ जर पोरीला घेतलं ना तर लगेच कालवा असतो. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं माझ्याकडे लय भारी उत्तर आहे. पण कसं आहे ना, मी तेव्हा तुम्हाला सांगत नव्हते, पण तुम्ही आता लय काय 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 माझ्यावर हे लावायला लागले ना, मी खोटं बोलले, तुम्ही पोरीला घेऊन बसायचा, तर तुम्ही कधी पोरीला घेऊन नाही बसले, एवढं लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट, मला खरंच तुमची गरज नाही आता, कळलं का? तुम्हाला वाटतंय की मला मला तुमची लय गरज आहे, ही आहे ती आहे, तर मला खरंच तुमची आता गरज नाही आहे. आणि मी माझ्या आयुष्यात खूप आता खुश आहे, खूप आनंदी आहे. तुम्हाला सोडल्यापासून मी खूप आनंदी आहे. वाईट मला फक्त माझ्या लेकराचं वाटतं आणि मला माझ्या स्वतःवर म्हणजे विश्वास आहे मला आणि गॅरंटी आहे की एक ना एक दिवशी तुम्ही स्वतः माझ्या लेकराला माझ्याकडे आणून सोडता, कळलं का?